नाशिक जिल्ह्यात अनेक विधानसभा मतदारसंघांमध्ये बोगस मतदार सत्ताधाऱ्यांकडून नोंदवल्याचा आरोप करत शिवसेना ठाकरे गटाकडून आज अनेक मतदार याद्यांच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेत या बोगस मतदारांचे नाव वगळण्यात यावे या मागणीसाठी शिवसेना शिंदे गटाचे शिष्टमंडळ हे जिल्हाधिकारी यांच्या भेटीला आले होते आणि यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भात स्वतः लक्ष घालून बोगस मतदार असतील तर त्यांचे नाव वगळले जातील दुबार मतदारांना मतदान करण्याचा अधिकारच नाही मात्र असे कुठे असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल असे आश्वासन शिवसेना शिंदे गटाच्या शिष्टमंडळाला जिल्हाधिकाऱ्यांनी दिले महायुतीचे नेते आणि आमदार पैशांचा वापर करून अशा पद्धतीने काही प्रकार होत असेल तर त्यावर कारवाई व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आपल्याला खर तर विधानसभेपासूनच सर्वांच्या निदर्शनास आलं की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक मतदारसंघात डुप्लिकेट नाव हे नोंदवण्यात आली आणि त्याच्या आधारे या निवडणुका जंगल्या आणि गेल्या काही महिन्यांपासून आम्ही याचा अभ्यास करत होतो नाशिक जिल्ह्यामध्ये पंधरा विधानसभा आहे आणि नाशिक महानगरपालिका हद्दीत पूर्व पश्चिम मध्य आणि देवळाली विधानसभा मतदारसंघात साधारणतः तीन लाख त्रेपन्न हजार मतदार हे इथं नोंदलेले आहेत जे उर्वरित विधानसभेमध्ये म्हणजे मालेगावचे नाव आहेत सटाण्याचे आहेत दिंडोरीचे आहेत सिन्नरचे आहेत म्हणजे असं सर्व मतदारसंघातले तिथल्या कुटुंबांचे इथं नाव आहेत आणि म्हणून त्यांना आम्ही या याद्याच्या याद्या विधानसभा नि याद्या कलेक्टर ऑफिस आणि त्यांच्या निवडणूक शाखेला आम्ही दिलेल्या आहेत खासदार साहेब असतील दत्ताजी नाना गायकवाड प्रमुख आमचे सर्व पदाधिकारी संजीव आप्पा असतील मसूदजी सर्व विधानसभेचे आमच्या ज्यांनी ज्यांनी काम केलं असे सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांना समजून सांगितलं की एक सक्रिय टोळी पैसे घेऊन हे लोक या महायुतीच्या लोकांकडनं पैसे घेतात आणि प्रत्येक निवडणुकीला हे दुबार डुप्लिकेट नाव टाकून आणि मतदान करून घेतात आणि आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला आमची सुद्धा यंत्रणा देतो की जेणेकरून हे नाव कट झाली पाहिजे परंतु जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या तुमच्या बूथ लेवलला फॉर्म भरा आमचं पाहिजे तसं समाधान झालेलं नाही परत आम्ही विचार विनिमय करू महाराष्ट्र निवडणूक आयोगाला आम्ही परत काही दिवसांमध्ये वेळ घेऊन निवेदन देणार आहोत त्याच्यानंतर खासदार साहेबांच्या माध्यमातून दिल्लीला सुद्धा नाशिक जिल्ह्याचा हा जो प्रश्न आहे तीन लाख त्रेपन्न हजार आणि विधानसभेवाईज ज्या आकडेवारी आहेत ज्या ज्या गोष्टी आहेत बोगस डुप्लिकेट डबल नाव कारण तुमचं आधार कार्ड डुप्लिकेट टाकला डुप्लिकेट आणि एवढं करत असताना हे जर करत नसेल तर अभ्यासपूर्वक आणि लोकशाही मार्गाने आम्ही हे काम उभं करू आणि शंभर टक्के राज्यात आणि दिल्लीचं दुबार पूर्ण तीन लाख त्रेपन्न हजार आहेत मतदारसंघामध्ये पूर्ण साधारण साधारणतः साधारणतः मतदारसंघात एक लाख तेरा आहेत त्याच्यानंतर पश्चिमला एक नऊ आहेत मध्ये एकोणसाठ आहेत मध्ये एका मध्यमध्ये एकाहत्तर असं तीन त्रेपन्न आहेत त्या पद्धतीनं हे नाव डिलीट झालं पाहिजे याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत परंतु ज्या पद्धतीनं सर्वच यांचं आहे स्वायत्त संस्था यांच्या निवडणूक आयोग यांचं आणि म्हणून तरी पण आम्ही प्रयत्न सोडणार अधिकारी कर्मचारी आहे इथे त्यांच्यावरही काही त्या ठिकाणी आरोप तुम्ही केलेले आहेत जिल्हाधिकाऱ्यांसमोर बोलताना नाही नाही खरं तर मागच्या काळामध्ये जे सत्तेतले लोक आहेत त्यांच्या गट्ट्याच्या गट्टे नोंदवले गेलेले आहेत आणि क्लिअर कट पेपर देऊन सुद्धा सोर्य पुऱ्या देऊन आमच्या नावावर नाही नोंदले गेले आमच्या अनेक नागरिकांच्या लोकांचे आम्ही बोल बोललेलो आहोत आणि या संदर्भात आमचं पिटिशन सुद्धा माननीय उच्च न्यायालयात पेंडिंग दाखल दाखल आहे जिल्हा अधिकारी साहेबांनी सांगितलं की तुम्ही प्रत्येक विधानसभेच्या तिथल्या प्रमुख पदाधिकारी जो आहे त्यांच्या त्यांचा अधिकारी त्यांच्याकडे द्या मी जिल्हाधिकारी म्हणून त्यांना आदेशित करतो आणि हे फिल्टर लावून कसे डिलीट करता येईल याचा प्रयत्न करतो परंतु गरुड ऍपच्या बाबतीत मागच्या काळात विधानसभेला भाऊ गीते जेव्हा उमेदवारी करत होते तर तिथल्या आमच्या सर्व लोकांनी बघितलं की गरुड मध्येच गडबड आहे आणि गर गरुड ऍप सॉफ्टवेअर कोणाचे काय तुम्हाला सांगायची गरज नाही परंतु आम्ही राज्य निवडणूक आयोगाला पण भेटणार आहोत